Ambernath नगरपालिकेत दोन ठेकेदारांमध्ये जुंपली. पोलिसांसमोरच ठेकेदारांमध्ये फ्रीस्टाईल हाणामारी. हा कुठला कुस्तीचा आखाडा नाही, तर हे आहे Ambernath नगरपालिकेचं मुख्यालय. ज्या कार्यालयातून संपूर्ण शहराचा गाडा हाकला जातो त्याच कार्यालयात पालिकेचे हे दोन ठेकेदार असे एकमेकांना भिडले. पुन्हा एकदा पहा, पुन्हा एकदा पहा. एका ठेकेदारानं खुर्ची उचलली आहे. आजूबाजूचे लोक त्यांना रोखण्याचा प्रयत्न करतायत, मात्र संतापानं लालबुंद झालेले हे ठेकेदार कुणालाही जुमानायला तयार नाहीत. त्यांचा तोल इतका ढासळलाय की खाकी वर्दीतल्या पोलिसांनाही त्यांनी दाद लागू दिली नाही. Ambernath नगरपालिकेत लहान मोठी कामं करणारा ठेकेदार बॉस्को सुसाईनाथ आणि व्यंकटेश पिचिकरन या दोन ठेकेदारांमध्ये गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल करण्यात आली होती. मात्र आज पालिका कार्यालयात फेरीवाल्यांच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू असतानाच आणि पालिकेत चोख पोलीस बंदोबस्त असतानाच या दोन ठेकेदारांच्या गटांमध्ये फ्रीस्टाईल हाणामारी सुरू झाली. या हाणामारीत व्यंकटेश या ठेकेदाराच्या समर्थकांनी बॉस्कोला जबर मारहाण करून गंभीर जखमी केलंय. ही फ्रीस्टाईल हाणामारी सुरू असताना लागलीच पोलिसांनी आणि Ambernath पालिकेच्या सुरक्षा रक्षकांनी या सर्वांना रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस हस्तक्षेप करत असताना देखील दोन्ही गट एकमेकांवर धावून जात होते. या हाणामारीनंतर पोलिसांनी दोन्ही गटाच्या गुंडांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात कारवाईसाठी आणलंय. आधीच रक्तरंजित राजकीय इतिहासामुळं Ambernath शहराची प्रतिमा खराब झाली आहे. त्यात आता ठेकेदारांची मजल थेट पालिका कार्यालयात मारामारी करण्यापर्यंत पोहोचल्यानं शहराच्या प्रतिष्ठेला मोठा धक्का बसलाय. याचा विचार आता सर्वच राजकीय पक्षांनी आणि ठेकेदार मंडळींनी करायला हवा. Ekmat news, Ambernath. संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.